Majha Solapur news channel.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने स्थापित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी राजकीय जाहिरातीचे पूर्व प्रामाणीकरण व संशयित पेड न्यूजबाबत अत्यंत काटेकोरपणे काम करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये जिल्हा माहिती कार्यालयात लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने माध्यम कक्ष व जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे कार्यालय स्थापन करण्यात आलेले आहे. याच कार्यालयाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन माध्यम कक्ष व संनियंत्रण समितीच्या कामकाजाच्या आढावा प्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी माध्यम कक्ष नोडल अधिकारी सदस्य सचिव सुनील सोनटक्के, क्षेत्रीय प्रचार अधिकारी तथा समिती सदस्य अंकुश चव्हाण, प्रचार सहाय्यक अंबादास यादव, जिल्हा माध्यम विस्तार अधिकारी रफिक शेख, समाज माध्यम तज्ज्ञ तथा समिती सदस्य श्रीराम राऊत, आप्पा सरवळे, धुळप्पा जोकर, सचिन सोनवणे, कासिम जमादार, सुभाष भोपळे, RB Tarawale, Milind Bhingare, Dilip Kokate, Sharad Nalawade यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.